गजर किर्तनाचा.
शुद्ध पुण्य ते आ र र र र म सग ब म ग म शुद्ध पुण्य ते ग दे शुद्ध पुण्य ते शुद्ध पुण्य दे शुद्ध पुण्य ते दे शुद्ध पुण्य ते शुद्ध आ शुद्ध पुण्य शुद्ध पुण्य शुद्ध पुण्य ते शुद्ध पुण्य ते शुद्ध पुण्य
शुद्ध पुण्य ते एक आ आ ए ना आ आ ए ये आ आ आ ए आ आ
शुद्ध पुण्य ते शुद्ध पुण्य ते शुद्ध पुण्य ते आ आ शुद्ध पुण्य ते, शुद्ध पुण्य ते जयामध्ये नारायण, जयामध्ये नारायण.
सुंदर हे ठुमरी अंगाने गाणं आहे. तुमच्यामुळे मला एक प्रसंग आठवला. मारुती बाबा दोंदेकर यांचं एका व्यासपीठावरती विराजमान केली होती, भजन दुसऱ्याच होतं, नाव नाही सांगत, ते बी सध्या नाही, नाव जरी सांगितलं तरी सध्या नाही ते. त्यांनी गायलं, पेटी मास्तर असे तसेच होते आणि ते मूळ रागातून दुसऱ्या रागात गेले, ते पुन्हा तिसऱ्या रागात गेले. तो दोंदेकर गुरुजी त्यांना म्हणले, तुम्ही मिश्र करीत नाही राव, सहज होतंय तुमच्याकडून. <laughs> असे काही काही गोष्टी होतात. विठ्ठला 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 विठ्ठला, तू का म्हणे लीन व्हावे, लहान झालं पाहिजे महाराज सांगतात. आणि तुम्ही लहान झाले का तुम्हाला हे वर्म कळणार आहे. तुका म्हणे लीन व्हावे कळे भावे वर्म, हे वर्म तुमच्या हाताला येणार आहे. पण कधी तुम्ही लीन झाले तर, लीन झाल्याचा फायदा काय? नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. लहान अशा प्रकारचा झालं पाहिजे. तुका म्हणे जाण व्हावे लहाना होनी लहान. किंवा ज्ञानोबाराय सांगता, जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी, त्याच्याशिवाय माझी जवळीक होणार नाही. आपल्या ठिकाणी काही मोठेपणा असेल, अंतःकरणामध्ये काही भेद असेल तर आपण मोठे ते वर्म आपल्याला कळणार नाही. वर्म जर कळलं नाही तर आपल्याला पुण्य निर्माण होणार नाही. पुण्य निर्माण झालं नाही तर नरकात गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. मग ह्या गोष्टी टाळायच्या जर असतील बरं का, तर चांगल्या गोष्टी ह्या कवटाळल्या पाहिजेत बरं का. चांगल्या गोष्टी शिकावं लागतात महाराज. वाईट गोष्टी शिकण्याची कुठलीही शाळा जगतामध्ये नाही. वाक्य ध्यानात घ्या, वाईट गोष्टी शिकण्याची गरज नाही. वेदेन करिता प्रेरणा आणि सहज विषयावरी वासना. चांगल्या गोष्टी शिकावं लागतात. मृदंग शिकावं लागला, गायन शिकावं लागलं. हे सर्व विद्यार्थी वगैरे जे शिकतात हे तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचायचं शिकावं लागलं. तुम्ही संगीत शिकता, शिकावं लागलं तुम्हाला. चांगल्या गोष्टी शिकावं लागतात महाराज, आणि वाईट गोष्टी शिकण्याची गरजच नाही. वेदेन करिता प्रेरणा आणि सहज विषयावरी वासना. एखादा मुलगा जर एकमेकाला शिवी देऊ लागला आणि त्याला विचारलं कोणत्या सरांनी शिकवलं आपल्याला, तो म्हणा नाही अंगभूतच माझा गुण आहे, नाही का? काय तो अंगभूत गुण आहे. वाईट गोष्टी शिकण्याची त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो शिकण्याची गरज नाही, लईच अवघड असतं. आणि कोण काय बोलन काय करेन सांगतो, माझ्या जीवनात घडलेला प्रसंग सांगतो महाराज. कारण आम्ही प्रवासी माणसं आहे, दररोज नवीन अनुभव येतो आम्हाला, दररोज नवीन नित्य नूतन देखीचे अनुभव तत्व.
दररोज नवीन अनुभव प्रवासात. खरं म्हणजे आम्ही प्रवासी आहे. गावच्या मतदान यादीत उगत गावची कृपा म्हणून नाव ठेवलेली आपली, नाही तर भटक्या विमुक्तीमध्ये जमा केलं पाहिजे आपल्या सगळ्या, बरोबर आहे की? असं प्रवासात असताना तुम्हाला सांगतो, अवघड प्रसंग झाला. मी असं बसलो आणि एक म्हातारी आली. ती म्हातारीसुद्धा माझ्यासारखीच अशी सडपातळ होती. लक्षात आलं दाजी, तुमच्यासारखी गोरी आली. आणि ती म्हातारी आली, एवढं मोठं गठोड होतं म्हातारा पूर्वी काय बॅग येईन शेप म्हणून असं होतं काय, एवढं मोठं गठोड होतं, जे आणलं तिनं गठोड मग अंगावर टाकलं असं, अशी अशी बसली लगेच. मी फक्त हळूच म्हणलो, आजी थोडं पलीकड सारखा. आजी म्हणल्याबरोबर, आई म्हणल्याबरोबर एवढी रागावली. म्हणलं आई पुढं जरा पलीकड सारखा. आई म्हणल्या अशी वाघीण चौतडी, इतक्या शिव्या दिल्या मला. पहिली दिली शिवी देतच नव्हतो, नवीनच काढायची नवीनच काढायची. बरं मला आवड झालं, मी म्हातारीला भांडवतो, लोक म्हणते वा महाराज म्हाताऱ्या माणसाला भांडत येत का, आपलं लय अवघड आहे. एसटीत एक जण दारू प्यायला होतं महाराज, आणि त्याने मला चिमकुरच घ्यायला आलो. मी म्हणलं काय करावं, बरं मला आला राग महाराज, मी मारले चापट त्याला. चापट मारलं असं वाटलं माझी कोणतरी पाठ थोपटी. पण दोन चार जण आले, ते म्हणले महाराज ते दारू प्यायला आहे, त्याला कळत नाही, तुम्हाला कळू नाही का? तेव्हापासून आपण हानीत नाही बाबा कोणाला अजिबात. काय अवघडच गोष्ट होती की नाही. आपण कोणाला हानीत बी नाही महाराज, जे हरी बी नाही करीत लवकर मी बरं का. काही वाटतं तैट महाराज आहे, तैट नाही वाईट नाही बरं का, पण अनुभव वाईट. एक एसटी जे हरी केला, जे हरी केल्यावर ती कोणती बाई म्हणजे मुलगीच होती ती, पण ते कपडे वेगळे घातले, पंजाबी ड्रेस, केस कापले, मला लक्षातच नाही आलं ते. म्हणलं जे हरी थोबड फोडीन. पुन्हा मी म्हणलो राम राम, मला वाटलं राम राम दोन तास दातच पाडीन. आणि मग मला कळलं की मुलगा नाही ही मुलगी. तेव्हापासून होऊन जे हरी आपण कधी कोणाला तरीच नाही. लय अवघड तुम्हाला सांगतो. अशी एसटीत बसलो आणि ती बाईचं झालं, मी म्हणलं आई जरा पलीकड सारखा, लईच बोलली महाराज, इतक्या शिव्या दिल्या ना अवघडच झालं. पहिली दिली शिवी देत ना, शिळी झाली नवीन काढायची. आता काय करावं म्हणलं. मी म्हणलं ओ आई, मी तुम्हाला बाकी काहीच बोललो नाही, फक्त म्हणलं आई जरा पलीकड सारखा. आई म्हणली की पुन्हा चौथळी. मग दोन चार जण शेजारचे उठले, ते म्हणले हो ते महाराज काही तुम्हाला दुसरं काही आदवा तद्वा बोलले नाही, फक्त आई म्हणले. लोक त्यांना बी शिवी दिली तिने. मी आले हो तुम्हाला नाही कळायचं याचा अर्थ. मग मी म्हणलं आई, आई म्हणलं याच्यात काय अर्थ आहे? ती म्हणली तुला मी याला कळतं की आईचा अर्थ. मी म्हणलं काय, तू मला आई म्हणाला म्हणजे मी तो ह्या बापाची कोण आहे? काय संबंध आहे का याचा? नाही काही संबंध आहे का याचा? काय नातं लावलं तिनं? किती अवघड आहे. कसं तरी त्या बाईचं दर्शन घेतलं. म्हणलं 15 मिनिटाच्या प्रवासामध्ये ह्या बाईने मला एवढा त्रास दिला, ही बाई ज्या बाबाबरोबर राहत असेल त्याचं काय असेल?
मी विचारलं, बाई बाबा कुठे आहेत? ती म्हणली मी आला 20 वर्ष झाला वाटा लावला वर. किती अवघड प्रसंग आहे. प्रसंगात तुम्हाला सांगतो, प्रसंग आल्याशिवाय माणसाच्या जीवनात कळत नाही. लीन व्हा महाराज सांगतात, तुका म्हणे लीन व्हावे. नम्र झालं पाहिजे. नम्र झाल्याशिवाय गोष्टी नाही. तुम्हाला एक सांगू साधं उदाहरण. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याकडे शेती करत असताना ज्वारीचे पीक महत्त्वाचं बरं का. आता ऊस, त्याची जागा ऊसाने घेतली बरं का. आणि काही त्या ठिकाणी भरपूर ऊस आहे, काही ठिकाणी ऊस नसला तरी गडी समाधानी आहेत. शेतात नाही ऊस, खळ्यात नाही भूस, तरी गडी खुश. असे सुद्धा काही काही माणसे तुम्हाला सांगतो. प्रसंग असा इतका कठीण अशा प्रकारचा येतोय. ज्वारीच्या शेताला चक्कर मारायला जर आपण गेलो तर आपण कंस आणतो मंदिरात ठेवायला. कोणते कंस आणतो? वाकलेले कंस आणतो. मग दुसरे जमत नाही का ते टाईट कंस नाही ना, वाकलेले कंस आणतो मंदिरात. म्हणजे वाकलेले कंस मंदिरात चालतात आणि वाकलेले माणसं देवाला चालतात. म्हणून आपण लहान झालं पाहिजे. नाही कळत, पण तुम्हाला उद्धार होण्याकरता लीन व्हावं लागेल. उग लाटणे आयसा न लवे. लाटणं कळलं की नाही? लाटणं म्हणजे बेलणं. जाऊ दे, बेलणं नाही कळलं तुम्हाला, पुन्हा सांगतो. कणकीहून चालणारं बुलडोजर, आता कळलं की नाही? ते लाटणं जरा समोर घ्या. त्या लाटण्याच्या दोन बाजू असतात अशा, दोन बाजू बारीक आणि मध्ये लाटणं फुगलेलं असतं. दोन बाजू कोणत्या? एक आचाराची बाजू आणि एक विचाराची बाजू. दोन्ही बाजू गेलेले, दोन्ही बाजू गेलेलं, तरी लाटणं फुगलेलं. मी असा आहे मी तसा आहे, काय चव आली तुला? उपयोग नाही. त्याच्यामुळं लीन झालं पाहिजे. लीन झाल्याशिवाय हे वर्म कळू शकत नाही. तुका म्हणे लीन व्हावे, कळे भावे वर्म हे, जयामध्ये नारायण, शुद्ध पुण्य ते एक ज्ञानेश्वर माऊली.
महाराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली, जय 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 ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज ज्ञानराज
महाराज ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज.
जय जय ज्ञानेश्वर माऊली.
उठू नका, कोणी उठू नका, कोणी उठू नका.
ज्ञानेश्वर माऊली, जय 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 जय.